आमदार रवी राणा यांना महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून एक चांगले मंत्रिपद मिळावे याकरिता बडनेरा येथील नागरिकांनी कोंडेश्वर मंदिरात अभिषेक. बडनेरा विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून येणारे आमदार रवी राणा यांना महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून एक चांगले मंत्रिपद मिळावे याकरिता बडनेरा येथील नागरिकांनी कोंडेश्वर मंदिरात अभिषेक घातला. अभिषेक घालताना युवा स्वाभिमान पार्टीचे संस्थापक अध्यक्ष नीलकंठ रावजी कात्रे यांच्यासह युवा स्वाभिमान पार्टीचे मार्गदर्शक सुनील राणा, महाराष्ट्र प्रवक्ते प्राध्यापक नाना आमले, किरण अंबाडकर, किशोर अंबाडकर, शिंदे गटाचे मुकेश उत्तरे, युवा स्वाभिमान पार्टीचे किरण अंबाडकर, सुनील पकडे, अंकुश पकडे, सुधीर लावणकर अन्य मान्यवर उपस्थित होते.
तत्पुरुषाय विद्महे कोंडेश्वराय प्रातःकाले शिवनिष्ठानि आजन्म सध्यानि माध्यानि द्वां कोटि चत्रकोटि तुङ्गानां शिव हरो मरो स्नानं च दिव्याम्बर नानारत्नविहितं भोगामोदागितचन्दन जाते चम्पकविलोकसहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदराणि ते पशुपतिकल्पितं गृहणा सौवर्णे मणिरत्नखण्डो रजिते पात्रौ सम्पायस भक्षं पञ्चविधं प्रयोदितं ब्रह्माफलं पानकं शाखानामयुक्तजलं रुचिकरं कर्पूरखण्डो जलं ताम्बूलमनसा मया विदितो भक्त्या प्रभो श्रीयुतं छत्रं चामरयुगं चादर्शकनिर्मलं वीणा भेदुरङ्गकलोकलातीतं च नृत्यं तदा साष्टाङ्गो प्रस्तुति वयन्तं सर्वदा संकल्पित समर्पित त्वमेव पूजा करणं प्रभो.
हे भोले बाबा, हमारे रवि भाऊ राणा को मंत्री पद मिले, ऐसी हम सब के तरफ से आपके चरण में प्रार्थना है. जय भोले.
महां करिष्येत इदं बलं मया देवी स्थापितं पूर्वास्ता तोमे सुपादे त्रिरे जन्मानि फलेन फलते तस्मात् सफलाच मनोरथा. श्रीकोंडेश्वर देवता ऋतुफलमेशस्वं फलं समर्पयामि. आरोक्षिञ्च नैवेद्यादेपाते गृह्यत्वम्. आरोक्षिञ्च नैवेद्यादेपते गृह्यत्वा. ॐ प्राणाय स्वा, ॐ प्राणाय स्वा, व्यानाय स्वा, अपानाय स्वा, उदानाय स्वा, हस्तपक्षात मुखपक्षात करोदराथे चंदनम आरोक्षिञ्च नैवेद्यादि धूपं दीपं समर्पयामि. मंगलस्तु देवस्य सर्वसेताय देवानां अहं करिष्येत. ब्रह्मकर्मणि इदं फलं गायचा हारा पकडा. इदं फलं मया देवी स्थापितं पूर्वासनं स्वामी. तो नंतर टाका, आरती करून घ्या. हा भात चढवून द्यायचा. हार टाकून द्या, हार टाका नंतर. आरती मारून द्या. आरती म्हटलं नंतर आरती केली काम नाही मग. असा नंतर टाकू आपण. हे याच्यामधून घ्या ना मग अमित दादा आपला नंतर टाकता येईल. आरती झाल्यावर कवच टाकलं वरून टाकायचं आहे. ब्रह्मकर्म.
ओम नमः शिवाय. रविभाऊ तुम आगे बढ़ो. मंत्रीपद रविभाऊंना मिळाले पाहिजे.
देवाचरणी हीच प्रार्थना.
हो.
पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनेणा दास रामाचा वाकाये सदना संकष्टी पारावे वाणी रक्षावे.
भाऊ माननीय आमदार श्री रविभाऊ राणा यांना अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद किंवा कुठल्याही जे महत्त्वाचं खातं आहे त्याचं मंत्रीपद मिळावं याकरता समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे भक्तगण कोंडेश्वर कोंडेश्वर यांच्या येथील ट्रस्टी आणि युवा स्वाभिमानचे पदाधिकारी या ठिकाणी सर्व भक्तगण दरबारात आलेले आहे. त्यांनी साकडे घातलेले आहे आणि महादेव सर्व मनोकामना पूर्ण करणार आहे, यात काही शंका नाही. रविभाऊचं काम आहे आणि रविभाऊंना मंत्रिपद मिळणार सुद्धा आहे. महादेवाच्या चरणी आज अभिषेक करून सर्वांनी हा संकल्प केला, तो संकल्प पूर्ण करत येईल अशी ईश्वराचरणी प्रार्थना.
नाना भाऊ.
धन्यवाद. बडनेरा मतदारसंघाचा बहुजनांचा बहुचर्चित चेहरा, या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, आमचा भाऊ रवी भाऊ, ज्यांनी या बडनेरा मतदारसंघात गेली पंधरा वर्षापासून सातत्यपूर्ण तीन विधानसभेच्या लढतीत बडनेरा मतदारसंघाच्या या जिल्ह्याच्या शेवटच्या घटकांपर्यंत न्याय पोहोचवण्याचं धाडस ज्यांनी केलं ते आमदार रवी राणा यांनी या चौथ्या वेळेस या ठिकाणी विजय बडनेरा मतदारसंघाच्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने मिळवला. या विजयाचा यथोचित या बडनेरा मतदारसंघातल्याच नव्हे तर या जिल्ह्यातल्या, या महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसांपर्यंत या शासनाच्या योजनांची सर्व यथोगारा त्यांच्यापर्यंत पोचावं, शासनाच्या योजनांचे सर्व श्रेय त्यांच्यापर्यंत पोचावं, याकरता आज युवा स्वाभिमानचे पदाधिकारी आणि कोंडेश्वर संस्थांच्या सर्व विश्वस्तांच्या माध्यमातून युवा स्वाभिमानचे राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठरावजी कात्रे साहेब आहेत, युवा स्वाभिमानचे मार्गदर्शक माननीय सुनील भाऊ राणा या ठिकाणी आहेत, कोंडेश्वर संस्थांचे विश्वस्त अध्यक्ष सन्माननीय रमेशजी पकडे काका आहेत, रवींद्रजी बारापात्रे आहेत, रविभाऊ बंडूभाऊ सतरंकर आहेत, मुकेशजी आहेत, रामकृष्णजी लांडोरे सर आहेत, माननीय किरणभाऊ अंबाळकर आहेत, सुनीलभाऊ पकडे आहेत, अंकुशजी पकडे आहेत, सर्व अग्रवाल वगैरे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत ज्या शिवमहापुराणांचं ऐतिहासिक असं महारथ, या शाहू महापुराणांचं महारथ अमरावतीत ज्यांनी गाजवलं, त्या ज्यांच्या मार्गदर्शनात, ज्यांच्या नेतृत्वात, ज्यांच्या संकल्पनेत शिवमहापुराण या अमरावतीत झालं, असं आमदार रविभाऊ राणा यांना चौथ्यांदा या विजयाचा चौकार घेऊन त्यांनी या बडनेरा मतदारसंघाचं नेतृत्व या महाराष्ट्राच्या विधानभवनापर्यंत करावं. या बडनेरा मतदारसंघातल्याच नव्हे तर या अमरावती जिल्ह्यातल्या सर्व शेवटच्या प्रश्नांचा वाव, शेवटच्या प्रश्नांचं उत्तर या विधिभवनात, या मंडळात त्यांनी द्यावं. याकरता आता आमच्या जिल्ह्याला, आमच्या तालुक्याला, आमच्या मतदारसंघाला न्याय हवा आहे. या महाराष्ट्र शासनाला सुद्धा आजच्या या महापूजेच्या माध्यमातून आम्ही आराधना करतो. आम्ही सर्व भाविक मंडळींच्या माध्यमातून महादेवाच्या महा चरणी आम्ही प्रार्थना या ठिकाणी केली की बा भगवान कोंडेश्वराच्या चरणी आम्ही या ठिकाणी प्रार्थना केली की आमदार रविभाऊ राणांना मंत्रिपद या ठिकाणी बहाल करावं, जेणेकरून त्यांच्या हाताला दहा हातीचं बळ तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी मिळावं.
भगवान कोंडेश्वराच्या.
या बडनेरा मतदारसंघातल्याच नव्हे, जिल्ह्यातल्याच नव्हे तर किंबहुना महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरिबा जनतेपर्यंत या सर्व गोष्टींचा न्याय पोचावा. याकरताच आज आम्ही महापूजा या सर्व शिवभक्तांच्या वतीनं, कोंडेश्वर भक्तांच्या वतीनं, विश्वस्तांच्या वतीनं, युवा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केली आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. बोलो हर हर कोंडेश्वर भगवान की.
Thank you.